स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं मौजे मांडवे या ठिकाणी एक भव्य दिव्य असं दुसरा बैल मैदान संपन्न होणार आहे. गोमाता केसरी म्हणून या मैदानाची ओळख असणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट जाहीर झालेले आहेत मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 1 ते 20 गटापर्यंत कोणकोणते नंदी पळताना पाहायला मिळणार आहे याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर चला तर बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये चिक्या 4x4 आणि माणिक 4x4 कनेरखेडचा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 1 मध्ये रंगाशेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये शंभू आणि शंकरची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या मांडवे मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये मथुरा आणि सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर मथुरा आणि सर्जा आपल्याला गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला मथुर सर्जा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये स्पीड किंग सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये दबंग आणि दोस्तीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये माने आणि बुलेटची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला या मांडवे मैदानामध्ये. गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये रायफल आणि सोन्या, कात्रजकरांचा सोन्या आणि रायफलची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये. गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये बुलेट 4747 हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 7 मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये उगलेवाडीकरांचा तेज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये वॉन्टेड आणि फौजीची गाडी आपल्याला गट क्रमांक 7 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे, वॉन्टेड आणि फौजीची गाडी. गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 6 मध्ये मल्हार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये पिस्टन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये पक्ष आणि रावणची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये राजा 9393 हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये बादशाह 50-50 आपल्याला जो राहुल गोरे यांच्या नियोजन पळतो तो बादशाह 50-50 आपल्याला पळताना पाहायला मिळेल. बादशाह नावानं 2 चिट्ट्या गेलेले आहे गट क्रमांक 21 मध्ये तास क्रमांक 1 मध्ये आणि गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये.
त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये विनायक शेठ देशमुख लेंगरे यांची नवीन खरेदी डायमंड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, डायमंडच्या नावानं 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये, गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 8मध्ये आणि गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, विनायक शेठ देशमुख यांची नवीन खरेदी डायमंड या तिन्ही गटापैकी एका गटात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आणि सूत्रांच्या माहितीनुसार उद्या आपल्याला बकासुर आणि डायमंड हा विनायक शेठचा नंदी पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 8मध्ये जगदंब ग्रुप यांचा पिल्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मध्ये सुंदर आणि भुरेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 8मध्ये टायगर आणि टिटवीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2, गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 2मध्ये दिलीप ड्रायव्हर यांचा गल्लास पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मध्ये किरणाप्पा कालगाव शाळगाव यांचा भारत आपल्याला सप्तहिंद केसरी भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 1मध्ये छोटा वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे, पुरंदरकरांचा छोटा वजीर. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला लाडका केसरी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 15मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 1मध्ये पैजन शेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 5मध्ये रायफल 1919 हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मध्ये लखन आणि रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 5मध्ये शिवा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6मध्ये बजरंग आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 7मध्ये भीमा आणि भारतची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 2मध्ये ससा आणि भद्राची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे या मांडवे मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 8मध्ये मांडवेकरांचा सोन्या 2562 हा नंदी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 8मध्ये स्वामी आणि लाल्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासुर. बकासुर मित्रांनो नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, बकासूरच्या नावानं एक चिठ्ठी निघालेली आहे. ती चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मध्ये नागसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव बिदाल ग्रुप या नावानं, बिदाल जोकर ग्रुप या नावानं चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. म्हणजे राहुल गोरे यांच्या ग्रुपच्या नावानं आणि बकासूरच्या नावानं ही चिठ्ठी निघालेली आहे. तर बघूया बकासूर नक्की कोणाच्या नावानं पळतोय. तर मित्रांनो, हे आहेत 1 ते 20 गटापर्यंतचे सर्व नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. धन्यवाद.